नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 4/10/2024 रोजी म्हसरूळ पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना मोटरसायकल चोरीची गोपनीय बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे कारवाई करीत असताना पेट्रोल बाजूकडून मेहेरधामकडे एक मोटरसायकलवर दोन अल्पवयीन मुले नेताना दिसली. त्यांना थांबवण्याचा इशारा केला, परंतु ते थांबले नाही. त्यामुळे त्यांना ST workshop येथे थांबवून त्यांच्या कब्जात असलेल्या मोटरसायकलचे कागदपत्र विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मोटरसायकलचे चेसी व इंजिन नंबर वरून खात्री केली असता सदरची मोटरसायकल ही म्हसरूळ पोलीस ठाणेकडील चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालंय. त्यावरून दोन्ही अल्पवयीन बालक यांना त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला हाऊस मजा करवायची होती, परंतु आमच्याकडे मोटरसायकल नसल्याने आम्ही व आमचे अजून 4 ते 5 साथीदार अशांनी म्हसरूळ पंचवटी उपनगर भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून मोटरसायकल चोरी करून त्यांच्या नंबर प्लेट काढून टाकून आपापसात फिरवाफिरवी करून मौज मजा करण्याकरिता वापर करत होतो. दिवसभर मोटरसायकल वापरून झाल्यावर ती आड बाजूला लपून पार्क करून ठेवत होतो. त्यामुळे सर्व अल्पवयीन बालक यांना विश्वासात घेऊन त्यांच्या पालकांसमक्ष विचारपूस करून त्यांच्या कब्जातून एकूण 11 मोटरसायकल हस्तगत केलाय. पुढील तपास पोलीस हवालदार सतीश वसावे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले, योगेश सस्कर, प्रशांत देवरे, मितेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर कातकाडे, गिरीधर भुसारे यांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
4 ते 5 अल्पवयीन मुलांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे PSI Pathare आणि पोलीस अंमलदार देवरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी माहिती मिळालेली होती की काही मुलं आहेत अल्पवयीन की हे अशा प्रकारच्या मोटरसायकल चोरून आणतात. त्याप्रमाणे त्या माहितीच्या अनुषंगाने ते पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना दोन अल्पवयीन मुले एका मोटरसायकलवर दिसली. त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, परंतु ती थांबली नाही. ती जोरात मोटरसायकल पुढे गेले, परंतु पुढे जाऊन यांनी ST workshop म्हणजे पेठ रस्त्यावर ST वर्कशॉपच्या इथं त्या दोन मुलांना थांबवलं. त्यांच्याकडची गाडी हस्तगत केली आणि त्याचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिला असता तर तो म्हसरूळ पोलीस स्टेशनमधील जी चोरीची गाडी आहे तर त्याचा तो इंजिन नंबर आणि चेसिस नंबर असल्यामुळं त्यांना त्यांच्यावर दाट संशय आला. त्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जॉय रायडिंगसाठी किंवा मौज मजा करण्यासाठी आम्हाला घरातून पैसे मिळत नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारच्या मोटरसायकल घेतो, आम्ही दिवसभर वापरतो. असे आम्ही 4 ते 5 मित्र आहोत जे अशा प्रकारचे प्रकार करतो. दिवसभर त्याचं पेट्रोल संपल्यानंतर कुठेतरी झुडपात किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आम्ही ती लावून ठेवतो. म्हणजे पेट्रोल संपल्यानंतर जे मोटरसायकल घ्यायची, दिवसभर फिरवायची, पेट्रोल संपल्यानंतर ती दडवून ठेवायची, अशा प्रकारे ही लोक करत होते. तर अशाप्रमाणे 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. त्यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे उघडकीस झालेले आहेत, पंचवटीचे 2 झालेले आहेत, उपनगरचे 2 झालेले आहेत आणि भद्रकालीचा 1 आणि अजून 2 मोटरसायकल आहेत ज्याच्यामध्ये अजून 2 गुन्हे आमच्याकडे उघड होऊ शकतात.